अण्णा मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा तुम्ही ताई साहेब म्हणत नाही जशा तसंच आपलं प्रेमाचं नातं देवेंद्रजी एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात खर तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात तुमच्याविषयी आदर भावच नेहमी येतो पण आज ममत्व भाव येतोय कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्या आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला शिवगामीच वाक्य असत सुरेश अण्णा धस कुठे गेले जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो शिवगामीचं वाक्य वचन, वचन सुरेश दसांना मी दिले तेच माझ शासन आहे की गोपीनाथ मुंडेची लेख आहे बोलणं एक आणि करणं एक माझ्या रक्तात नाही आज कार्यक्रम सुरेश दसांनी उल्लेख केला उल्लेख केला दोन हजार तीन मधला उल्लेख केला देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश दस अण्णांनी सांगितला अण्णा मी पण तुम्हाला म्हणते बरं का अन्ना तुम्ही ताई साहेब म्हणत नाही जशा तसंच आपलं प्रेमाच देतो पण मला आज आनंद वाटला की त्या दोन हजार तीन चा उल्लेख झाला आदरणीय मुख्यमंत्री महोदय मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते म्हणजे तुम्ही सांगू शकता की याचा उगम आपल्या पक्षाच्या नेत्यांकडून झालाय या ठिकाणी एक सैनिकी छावणी होण्याची प्रस्ताव जॉर्ज फर्नांडिस मंत्री असताना झाला होता आणि हे पोरं आता घोषणा देत आहेत युवा आमचे उत्साहित कदाचित लहान असतील रांगत असतील जन्मलेही नसतील दोन हजार तीन प्रमोद महाजनांना एक पत्र मुंडे साहेबांनी दोन हजार तीनच्या जानेवारीत दिलं आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तीन ला जॉर्ज फर्नांडिसांना पत्र दिलं की हे चाळीस बेचाळीस जे गाव आहेत हे माझे गाव आहेत तिथे राहणारे माणसं माझे जीवाभावाचे इथे सैनिकी छावणे करू नका इथे शेतकरीचा निर्वाह शेतीवर जातो या जमिनी बागायती असून पाणी येण्यासाठी एखादी उपसा सिंचन योजना करा हे दोन हजार तीन च त्यांचं पत्र ज्याचा आवर्जून सुरेश उल्लेख केला आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या तळागाळातल्या माणसासाठी करताना कुठली भूमिका घेताना कधी मागे पुढे बघायचं नाही आजच्याही कार्यक्रमात चर्चा होती पंकजा मुंडे येणार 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 का नाही येणार बाबा सुरेशांना तुम्ही आपल्या जयदत्तचं लग्न केलं तेव्हा मला साडी घेऊन पत्रिका घेऊन आला होता तेव्हा मी आले सागरचं करताल तेव्हा बोलवलं तर येईन बाबा नाही बोलवलं तर नाही येणार पण हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे मंत्री आहे राधाकृष्ण वाकेळ पाटील मंत्री आहे तेव्हा मी आलय तुम्ही घरगुती कार्यक्रमाला का बोलवलं तर येईन पण हा सरकारी कार्यक्रम आहे आणि हा माझ्या शेतकऱ्यांच्या भविष्याचा कार्यक्रम आहे त्यामुळे इथे कुठे बॅनर मध्ये फोटो आहे का पत्रिकेत नाव आहे का माझी खुर्ची कुठे आहे ह्या कसल्याही गोष्टीत मी पडले नाही तुमच्यात तरी बसून मला बसता आलं तरी मी आले असते पण माझंही भाग्य मोठं आहे ना मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकीच वाटते कारण मी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आले पण देवेंद्रजी फडणवीसांना मला सांगायचंय बीड जिल्ह्यात जेव्हा सहा पैकी पाच आमदार निवडून येतात तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता बीड जिल्हा फार लकी आहे कारण बीड जिल्ह्यामध्ये एकोणीस मध्ये चौदा मध्ये सहा पैकी पाच आमदार निवडून आले आता आमचे सहकारी आमच्या बरोबर आहेत आमच्यावर राष्ट्रवादी आहे अजितदादा पवारांचेही आमदार आहेत आम्ही मरमर मर, करून काम करून निवडून आणलंय आज आम्ही एकत्र आहोत ते पालकमंत्री आहेत त्यांना विश्वास आहे की पालकमंत्री झाल्यानंतर कडकपणे काम करून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात विकास देण्यासाठी ते आम्हाला नेहमीच सहयोग हो करतील